व्हिडिओमध्ये मी pratik gawnuk तुमचं मनापासून स्वागत करतो. आणि आज आपला फिरायला आपण सगळे मित्र कामावरचे जेवढे आपले एकत्र जे ग्रुप आहे आपला इथे खारघर क्लस्टरमध्ये आपण जे काम करतो, सगळ्यांनी डिसाईड केलं की आपण एक छोटीशी पार्टीला निघूया, डिनर पार्टी करूया. आज मॅच पण आहे, तिथे खूप एन्जॉयमेंट पण होईल आपली. सो निघतो आता तिथे, मी ऑफिसमधून निघालो आहे, जस्ट जायचं आहे तिथेच. तिथून घरी जाईन मी पहिला आणि घरून मग नंतर रेडी होऊन डायरेक्ट भेटू पुढे मित्रांसोबतच. चला निघूया. ऑफिस निघालेलो आहे. बाईक <laughs> एवढा एक्साइटमेंट होतो ना की बाईक कुठे पार्क केलं हे पण माहिती नाही. बाईक लावल्या बाहेर आणि मी गेलो बेसमेंट थ्रीमध्ये, फार आतमध्येपर्यंत गाडी शोधायला. त्यानंतर आता बाहेर आलो. आता आता जातो डायरेक्ट गाडी घेऊन घरी, जरा फ्रेश होतो, चेंज करतो आता. अरे आणि निघालो आहे आपण आता इथून, रेडी झालो, निघालो आहे. मित्र आहे माझ्या पाठीवर, गाडी चालवतो आता. आणि मी आम्ही दोघं इथून निघतोय नेरूळवरून आणि बाकीचे जे आहेत ना ते कामोठ्याला भेटणार आहेत. दोघं तिघं जण, दोघं अजून किती जण जमा होत आहेत जाऊया लवकर लवकर, कारण पावसाचं वातावरण झालेलं आहे पूर्ण आणि रेनकोट फक्त एकच आहे. लवकरात लवकर जाऊ आणि लवकरात लवकर पोहोचू. फायनली पोहोचलो आपण लोकेशनला. लोकेशनला नाही म्हणतात ना, आपलं स्टॉप एकदम फिक्स पॉईंटला पोहोचलो इथे. तिथं आपण मीटिंग पॉईंटला, तिथं आपण भेटणार होतो. अर्धी मंडळी आलेली आहे आणि अर्धी मंडळी यायची आहे अजून. अजून दोघं जण यायचे आहेत अजून. भाऊ हे दोघं जण की तिघं जण यायचे अजून? तिघं जण अजून, तिघं जण यायचे आहेत. महत्वाची ज्यांचे इथे लोकेशन आहे, घर घर आहे घर आहे घर आहे अजून घर, त्यांचं घर आहे त्याच लोकेशनला. सगळेजण प्रशांत सर सगळ्यात लेट, सगळ्यात लेट मेंबर आलेला माणूस आहे, सगळ्यात लेट. अरे सगळे जमा झाले तर एक ना एक माणूस कमी झाला शेवटी फायनली. सगळे आलेले आहेत. हा आमचा हिरो भाऊ अक्षय, सिद्धेश्वर, ऐश्वरला तुम्ही ओळखतात. आणि हा प्रियदर्शन तरडे आमचा दुसरा मित्र, नवीन मेंबर. सो निघूया आता, सगळे जमा झालेले आहेत तिथे, तर लवकरात लवकर निघूया कारण का ट्रॅफिकने तरी इथे वाट लावून टाकले बघा, ट्रॅफिक पूर्ण जाम करून टाकलेला आहे. सो लवकरात लवकर इथून निघूया, आपल्या लोकेशनवर पोहोचूया, कारण तिथे सुद्धा आपल्याला एन्जॉय करायचं आहे, ऑर्डर द्यायची आहे जेवणाची आणि धमाल मस्ती करायची आहे. मस्ती करणारे मेंबर आहेत बरेच आपले. सो लवकरात लवकर तिकडे जाऊया आपण. आता निघालोय फायनली, पाठीमागे तयार झाले सगळे, निघालो इथून ट्रॅफिक मधून. कान ऐकून ऐकून हॉर्नचं ना दिमाग बधीर झालंय माझं. मला पटापट पटापट निघूया. सगळे आता जोशमध्ये, कारण सगळे एकत्र आलेले आहेत. आता जाऊया लवकर, पोहोचूया लोकेशनवरती. ट्रॅफिक पुढचं तर वातावरण एकदम रिकामा दिसतंय. बघूया आता कसं पोहोचतंय लवकरात लवकर.
आता आपली पार्टी जॉईन करतोय अजून एक मेंबर, पाऊस. पाऊस सुद्धा आपली पार्टी जॉईन करायला आलेला आहे. आता सुरुवात इथे दिसते, कारण थोडे थोडे थेंब पडतात आपल्या इथे अंगावरती आणि पावसाने पूर्ण रोड मस्तपैकी ओला केलेला आहे. थंडावा, एक वेगळा थंडावा पसरलेला आहे वातावरणात, त्यामुळे अजून जरा एक्साइटमेंट वाटायला लागली आता पार्टीची. कधी पोहोचतोय, कारण का वेळेत पोहोचणं गरजेचं आहे. कारण का जर यांनी सुरुवात केली या नवीन पार्टनरने आपल्या, तर मग काय बघायला नको, एकदा सुरू होईल दणक्यात सुरू होईल. त्याने दणका दाखवला तर मग आपण नक्कीच हे होऊ. सो लवकरात लवकर पोहोचूया, लवकर लवकर पोहोचायला पाहिजे, कारण पावसाने पाऊस पुढे पुढे जसं आपण जातोय ना, थोडा जोरात जोरात पडायला सुरुवात झालेली आहे. थेंब जरा जास्त यायला लागले दादा. होप सो की पोहोचेपर्यंत तरी कमी असावा. पोहोचेल. पाऊस पण बघा किती हा हे आहे. पाऊस तिथे होता फक्त तेवढ्याच्या एरिया पुरता होता, एवढा जोरात होता तेवढ्याच्या एरिया पुरता की आम्ही पूर्ण भिजवून टाकला. आणि थोडासा पुढे आलो आम्ही आता, तर पावसाचं एक थेंबच नाही, रोड पूर्ण सुका सुका पडलेला आहे. त्यामुळे आता सुटायची वेळ आलेली आहे आता. काय धमाल पाऊस आहे पण खरंच यार, एवढ्या थोडक्या पुरताच पडतोय आणि थोडक्या पुरता काहीच नाही. हे बघा रेनकोट घालून फिरताय आता, आता रेनकोट घालून फिरतायत. हे बघा साई कृपाला पोहोचलेलो आहे आपण आता आपल्या लोकेशनवरती. सुंदर असं हे हॉटेल आहे इथे, फेमस लपेटा, लपेटासाठी खूप फेमस आहे. आम्ही लास्ट टाइम आलो होतो इथं, तर ट्राय केलं होतं, खूप मस्त लागतं ते. पोचतो इथे बघा, सुंदर अशी एंट्री करूया आपण इकडे, समोरूनच एंट्री करू आता. नाही इथून करू, प्ले किड प्ले एरियामधून करूया आपण एंट्री. आणि अक्षय एक आमचा गुणवत्तर खिलाडी आहे,
कोणाचा हिरो तो? कोणाचा हिरो? कोणाचा हिरो?
कोणाचा हिरो नाही पण पण सगळ्या सगळ्यांचा हिरो आहे तो.
हिरो येतो कोणाचा तरी, कोणाचा?
सब लडकियों की जान.
कुठली शान आहे ती मान घाटवची ना, मान घाटवची शान आहे ना.
<laughs> चला तर मग एंट्री करूया. अक्षय सरांची जरा ओळख आहे इथे चांगलीच. बघा कोंबडा खेकडा सगळं अवेलेबल आहे इथे आपल्याला. आणि आणि हा ऐश्वर ज्याला आवडत नाही ब्लॉगमध्ये यायला, सगळं आहे अवेलेबल. बार टेंडर ड्रिंक्स सुद्धा आपण घेऊ शकतो.
हा बोल दे.
हा विराट कोहली सुद्धा यांच्यामुळे. हा विराट कोहली भाई आपले सगळ्यांचे फेमस लावलेत. हा हे महत्वाचं आहे इथे. ओ हो, ह्यासाठी आपण खास आलो इकडे. टीव्ही स्क्रीन मॅच बघायची आहे आपल्याला इथे. तो पहिला टेबल शोधूया आपलं साठी चांगला.
पिणारे रे.
मॅचचा पण आस्वाद घ्यायचा आपल्याला इथे, इंडिया पाकिस्तान. आणि जेवणाचा सुद्धा आस्वाद घ्यायचा आहे. सो खूप मोठं असं प्रशस्त असं हे आहे. इकडे तुम्ही या. खूप मोठं असं हे हॉटेल आहे बघा. खालची सुद्धा आपल्या सिटिंग अरेंजमेंट आहे, वरती सुद्धा सिटिंग अरेंजमेंट आहे बऱ्यापैकी. आणि सगळ्यात प्रेशियस अशी ही आतमध्ये. हो हो, ट्रॉफी सुद्धा आहे. गेम नाईट ते काय आहे ते विचारायला पाहिजे. I P एलची ट्रॉफी लावलेली आहे.
बस ना. कुठे बसू?
बऱ्याचशा शर्तीच्या प्रयत्नानंतर फायनली आपल्याला टेबल भेटलेला आहे इथे. आता बरेच सगळेजण सेट होत आहेत. कॅप्टन कॅप्टन दिसा, कॅप्टन हे आपले कॅप्टन आहेत ग्रुपचे. आणि आपल्याला इथे मॅच बघायला सुद्धा भेटते. बराचसा टेबल या या टेबलसाठी खास बराच टाइम मला थांबायला लागला. एक वीस पंचवीस मिनिटं खालीवर खालीवर बरंचसं काय काय केलेलं आहे आपल्याला आता.
इथे पण दाखव ना बाहेर, हे पण दाखव, परिसर पण दाखव.
हा. पाडे बघा बघा हायवे.
एक राउंड नीचे जाके आ जा.
व्हिडिओ बनवताना मी दिसतो, ती दिसतो पाहिजे. कॅमेरा ऑन.
सुंदर अशा वातावरणामध्ये सुंदर अशा वातावरणामध्ये आपण आता ऑर्डर द्यायला किती टाइम लागतो ते बघूया.
किधर है? गुलाबी है बुला.
मॅच मॅचचा आनंद घ्यायचा आपल्याला महत्वाचा म्हणजे जेवणासोबतच.
ये बुला उसको जल्दी, टाइम हो गया.
हा तो पटापट
तो बनवलं तर तुला घेऊन
यार.
सगळ्यांना लेट होऊ लागला.
मग माझ्याशी काय बोलत?
मॅचला सुरुवात. पहिला बॉल प्लेस. हे मधीच दोन चांद आलेत.
का मारे नको.
हे बघा हे बघा मारामारी चालली आहे इथं. काय ऑर्डर करा त्याच्यावर मारामारी.
वेज धुना मागवा.
कॅप्टन आणि व्हाईस कॅप्टन मध्ये आमच्या.
सिद्धूपाजी तर दरवेळा असतो सिद्धूपाजी.
हे सज्ज मॅच मध्ये मॅच पाऊस पडलेला आहे पण व्हेरी बॅड.
आवाज येणार तुझे लय कल्लोळ येतो.
मिक्स असणार.
ऑर्डर ऑर्डर केल्यानंतर तुटून पडलेले आहेत. आपले चिकन अंडी आपण मागवलेले आहे,
मालूम पड़ता है लौड़े.
चिकन अंडी मागवलेले आणि हा बघा बघा खात खाताना थांबवलंय बघा, हे चुकीचं आहे. ठीक आहे, चालेल, काय हरकत नाही, काय हरकत नाही. हे व्हेज वाले आहेत आपले माणसं मंडळी.
तेरा चेहरा गांड मारेगा.
तो ऐसा बोलेगा तो क्या फायदा है, मेरे को सब एडिट करना पड़ेगा, बीप नहीं डाल सकता मैं. हो प्रशांत, वीज वीज चकचक वीज चकचकायला लागल्या.
फटाकडा वाजला.
रस्सा तो खाली. हा बराबर बराबर, एक नंबर
आपल्याकडे एक चिकन लपेटा सुद्धा मागवलेला आणि चिकन अंडी सुद्धा.
ए रोटी मेरे को बोलना हेमंत रोटी
फुल धमाल चालू आहे इथे,
ना चटा
फुल धमाल चालू आहे, फुल धमाल. चौका छक्का गेला की मजाच मजा. जेवणाची एवढी घाई लागली की सु राहत नाही आता. बऱ्याच टायमानंतर आलंय, त्यामुळे पटकन खाऊन घेतो.
पटकन खा.
जेवण अजून बाकी आहे आणि पाऊस बघा, फुल धमाल. त्यातून आमची हवा टाईट होणार एवढं नक्की
लंडा वन नहीं आ रहा उधर.
नक्की हवा टाईट होणार आमची नक्की. जाताना घरी जाताना आमची हवा टाईट होणार. जर असाच पाऊस राहिला, अजून जेवायचं बाकी आहे म्हणा आमचं, पण माहोल मस्त तयार झालाय, वातावरण मस्त तयार झालंय एकदम. पावल्या गळायला सुरुवात झाल्या.
बर्थडे गिफ्ट में मैंने मेरे को हेडफोन गिफ्ट दिया था, वो गाना ले ले लिया मैं लेके नहीं आना था उसको.
लाईट गेले, लाईट गेली, लाईट लाईट गेलेली आहे इथे चक्क. पावसामुळे चक्क लाईट गेलेली आहे. आणि आता कॅन्डल लाईट डिनर होतोय आमचा. सॉरी, कॅन्डल तर नाहीये, मोबाईल लाईट डिनर होतोय आमचा. बरंचसं बाकी आहे जेवण. आणि सगळीकडे अंधार अंधार, बाहेर पण अंधार पसरलेला आहे सगळीकडे. आणि त्या अंधारात आता जेवायचं आहे. लावा सगळ्यांनी लाईटिंग.
चले
शिवम दुबे आले, शिवम दुबे. प्रशांत भाऊला मिक्स व्हेज एवढं आवडलं की पुसूनच खायला लागलेत आज ते. पावसात एवढी मजा यायला लागली ना जेवायला, असं वाटतंय खूप खूप खावसच खावसच खावं वाटतंय.
ही लाईट
क्लायमेट एक नंबर झालेला आहे जेवणासाठी.
हे आमच्या लाईट सांगा, हाफ मागवूया आपण.
जेवण झालेलं आहे आपलं, पण पाऊस काय आपला थांबत नाही. जबरदस्त जोरदार पाऊस चालूच आहे कंटिन्यू. बराच टाइम झाला. त्या पावसातून निघायचं तरी कसं? वाट बघतात आमचे कॅप्टन, पाऊस कधी थांबतोय आणि आपण कधी निघतोय. हे पण वाट बघतायत, लपवतायत स्वतःला. <laughs> बिल भरायची वेळ आलेले आहेत. व्हाईस कॅप्टन बिल भरतायत आपले. आणि इथे मॅच चालू आहे. हा, because of network गेलं आणि इथे मॅच बंद झालेली आहे. सो आपण मोबाईलवरती मॅच बघतो आता. मस्त असं जेवण झालेलं आहे आता आपलं, व्यवस्थित कंप्लीट झालंय. आपण सगळं जेवलो वगैरे. आता खाली जाऊन वाट बघूया आता, कारण इथं कुठलं खाली करायचं, लोक अजून येतात तिथं जेवायला. कधी संपते आपलं जे पाऊस, कधी संपतोय पाऊस, कधी आपला हे बंद होतोय याची वाट बघायची का आता निघायचं, हे अजून डिसाईड व्हायचं आहे. कारण का प्रत्येकाकडे थोडाफार सपोर्ट आहे रेनकोटचा, एकेकाकडे तो गाडी चालवत ना त्याच्याकडे तरी आहेच नक्की नक्की, तो डिसाईड व्हायचं आहे अजून. हां, ते हे चाललंय, डिस्ट्रीब्युशन चाललेलं आहे, किती जणांना किती भरायचं आहे अजून आपल्याला. <laughs> पैशाची जुळवाजुळव चालू आहे. लवकरात लवकर संपवूया सगळं आणि घरी जाऊया. या पावसाची सुद्धा मजा घेऊया आपण, मला असं वाटतंय. पण तुम्हाला घेता येणार नाही नक्की, मोबाईल भिजेल मला. पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही, सो आपण निघायला निघतो आपण आता अजून. बघूया काय होतं आता पुढे.
वॉटरप्रूफ. अक्षय कुठे गेला?
पावसातूनच जायला लागेल, भिजतच जावं लागेल, कारण का घरपर्यंत पाऊस आहे. फोन आला तर घरून नेरुळला सुद्धा पाऊस आहे आणि आता आपण पनवेलला आहोत तिथे सुद्धा पाऊस आहे. सो वाट बघून काय फायदा नाही, कुठे ना कुठेतरी भेटणार असो, तो भिजतच जाऊया आता.
हे गेली पप्पाची पोरगी.
व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक
लंदन नहीं सुनाई देगा तेरे को,
आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
वो बाद में एडिटिंग कर ले.
चला, वाट लागली तुला अजून तुला सोडतो.
म्हणजे त्यांनी बोलले ऐकलं, जाताना व्यवस्थित सुखरूप सुखा सुखा घेऊन गेला आणि येताना पूर्णपणे भिजवून आणलं, पूर्णपणे काहीच ठेवलं नाही. आता खूप मस्त असं गारवा लागलाय, आता मस्त गरम पाण्याने आंघोळ करतो आणि झोपून जातो. व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय बिलकुल जाऊ नका. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.